आज आपण करतोय कोथिंबीरीची खुसखुशीत वडी सोमवारसाठी उपवास सोडायला. कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या मोठी, 2 वाट्या कोथिंबीर चिरून घेतली आहे, बारीक धुवून घेतली, चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याला लागणारं साहित्य: 2 चमचे तीळ, 1 चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि शेंगदाण्याचे कूट घालणार आहे मी आज याच्यात 2 चमचे, धना पावडर घालणार आहे 1 चमचा आणि जिरी पावडर आणि धना पावडर, जिरी पावडर आणि ओवा पावडर 1 चमचा आणि थोडासा सोडा घालणार आहे, तर का खुसखुशीत होण्यासाठी सोडा घालणार आहे. हे घालणार आहे बाजरीचं पीठ थोडंसं, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ आणि थोडंसं 1 चमचा मीठ, 2 चमचे तीळ, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट आवडीनुसार, धना पावडर अर्धा चमचा, जिरी आणि ओवा पावडर 1 चमचा, शेंगदाण्याचा कूट घालूया आपण. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, बाजरीचं पीठ घालूया अर्धी वाटी, बेसन पीठ टाकूया अर्धी वाटी. आपण आता कालून घेऊया, लागन तसं टाकूया. मीठ घालूया थोडंसं, 1 चमचा मीठ घालूया. आता याला आपण पाणी न घालता हे करूया आणि सोडा आपण पाण्यात कालून घालूया थोडासा, म्हणजे सगळीकडे लागेल. आता आपण हे पीठ घट्ट मळून घेऊया. वडी थापण्यासाठी आपण घट्ट मळूया पीठ आणि लागलंच थोडंफार तर पाण्याचा 1 चमचा पाणी घालूया. तशी गरज वाटणार नाही, पण वाटलीच तर घालूया थोडंसं. कोथिंबीर ओलसर असते ना, त्याच्यामुळं लागलंच तर पाणी घालूया.
आपला आता पिठाचा गोळा तयार झाला आहे. चांगलं मऊसूद गोळा झाला आहे. आपण आता याचं मुटकं वळतंय का बघूया, मग आपल्याला कळेल. परफेक्ट झालं आहे. तर आपण थापणार, वडी थापणार आहे ताटामध्ये तेल लावून थापणार आहे आपण वडी, तर होतंय व्यवस्थित. आपण आता ताटाला तेल लावून घेऊया, म्हणजे वडी पटकन निघेल. आपण खाली तीळ टाकूया थोडेसे, म्हणजे दोन्ही बाजूनी तीळ लागतील. आपण आता तीळ टाकूया याच्यावरती. थोडंसं दाबून घेऊया, म्हणजे आपलं तळताना तेलात सुटणार नाही. आपण आता हिला वाफून घेऊया. 15 मिनटं आपण वाफ देऊया याला. आपण याच्यात 2 ग्लास पाणी ठेवले वडीला वाफ देण्यासाठी. त्याच्यावर एक ताटली ठेवूया. आता 15 मिनिटं आपण वाफ घेऊया याला. आपण वडी शिजली का पाहूया. आपण आता चमच्याचा पाठीमागचा भाग घालून बघूया, काही चिटकत नाहीये, म्हणजे वडी झालेली आपली. आपण आता गॅस बंद करून खाली काढूया. आपण आता तेल तापायला ठेवूया. वडी कापून घेऊ. आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या आपण वडी कापूया.
वडी छान कापली जातीये. तेल लावल्यामुळं पटकन निघली आहे. तेल तापले का आपण पाहूया. आपण चेक करूया तेल तापलेलं. आपलं तेल तापलेलं आहे, म्हणजे हे वरती आले म्हणजे याचा अर्थ आपलं तेल तापलेलं आहे. आपली वडी तळत आलेली आहे. अशीच आता खुसखुशीत करून घेऊ आपण. चांगली झालेली आहे वडी, आपण आता काढून घेऊ. कुरकुरीत झाली आपली वडी. माझ्या मैत्रिणीला टेस्ट करायला देते. कशी झाली सांगा.
थांबा सांगते. एकदम छान झाली वडी. मैत्रीण म्हणून नाही कौतुक करत आहे मी, खरोखर खूप छान झाली आहे. आणि त्या वहिनींनी ही कोथिंबिरीची जी वडी केली आहे त्याची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल. नक्की ट्राय करा आणि लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.